जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दत्त जयंती, तुम्हाला दाखवतो पूर्ण. आता मी पाया पडायला चाललोय, तिथे बाया पण आहे. आता चाललोय मी पाया पडायला, तुम्हाला सगळं दाखवतो कसं काय होतं. नियोजनचे बादशाह आलेले आहेत गाईज, नियोजनचे बादशाह.
नियोजन संडेला असेल आपला आपला नियोजन.
काय पावती पारायला बसले इथं. <laughs> गाईज बघू शकता, मोठे माणूस, मोठे माणूस. अजून काय काय अजून काय गाईज, एवन जोडी आले, एवन जोडी, एवन जोडी, एवन जोडी. इथे बघा कसं पालनेला लागलं मोठं बाई. गाईची संध्याकाळची तयारी झाली जेवणाची आता. ज्या गाईज बघा, सकाळ सकाळ लगेच वडापाव मंचुरियन भेटेल तुम्हाला इथे. या आर्यन पाहिजे दुकानावर. गाईज बघू शकता, इथे सबस्क्राईब करून घेतो बाया. एक कार मोबाईल. हे भाव कथानी लोक आहे गाईज, बघू शकता मी. हे लपता नुसती.
ते काही नको जाऊ ब्लॉग मध्ये.
नियोजन नियोजन करणार का तुम्ही? नयनची गँग आहे, नयनची गँग. तुझ्या काय आम्हाला काय होतं ते यालाच खावतो दर फेरतो. तुझ्या स्पॉन्सर बाई खावत ना, दे रे अजून एक दे रे.
मगाशी और पाच खाले, मगाशी पाच खाले.
सुजानी का सुजानी पाच खाल्लं आयला मला दिलंच ना.
तुम्ही तुम्ही खाले.
कसा खातो बघा, कसा खातो बघा चमकिली. गाईज बघा, तो लाईव्ह मध्ये येते का बघतो बघा गाईज.
यो यो तो
गाईज गाडा मालक ऐकर हाय. उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसशील तू डायरेक्ट.
उद्याच्या व्हिडिओ दिसेल.
बघ डायरेक्ट व्हिडिओ दिसशील तू डायरेक्ट तू.
MANTHAN PATIL असेल बघ सबस्क्रायबर मध्ये.
काय जर शर्ती बघते इथे शर्ती तुमचा पहिले ग
तुमचा तर
आमचा. अरे हो ना रे,
ठीक आहे माणूस आहे.
अरे मी ब्लॉगची टाकली ना रे ती म्हणून.
असं
ए तो काय मागतो बघ. गाईज, आमचे आमच्या गावाचा famous mini blogger, mini famous blogger. एक कुटार, ए कुटार करा इकडे, ए कुटार करा. एक दोन ए वन जोडी, ए वन जोडी बाबा बाबांशी. तू काय बोलशील आता? काय चिमट नको नाही. काय सर्जा जाऊ लागले आम्ही. आज सर्जा इथे आहे. गाईज, बघा गौरीची बछडी सानुली. थांब ना.
मग स्वस्त झाला
काही शेटमानसा, काही शेटमानसा, काही शेटमानसा का
गाईज गाईज डबरा का
तो केवढं होतं माहिती?
काही
गुरुवारच्या बाजारांशी आणले गाईज. ए गाईज, गुरुवारच्या बाजारांशी.
लाकोस लाकोस शेट घालतो लाकोस. अरे तुम्हाला बर्थडे ना बोलवला, अरे तुम्हाला बर्थडे ना बोलवला का? सा काला म्हणा, काला कल्लू. गाईज, हे सँडीनी बाचीस आणले ना, बाचीसला बघा आऊस सामान गप केले. अरे जरा तिला काहीतरी माग तरी घ्यायचा होतास असा.
तीस येऊ दे ना भाजी आमची नाही लागत तुला.
अरे ते बाचीस तो आऊस आहे, तो कसा व्हायचा तो सामान सांग जरा तू पण ते मामास तुझे.
थांब ना, त्याचा कमबॅक थार जेवण.
यो यो दुसरा मामूस एक, हे काहीच कामाचं ना.
मामा सांगितले आमची वर्ष.
हे मामूस खायला फक्त शर्तीन जायलाच. गाई संध्याकाळ झाले आता, फुल लाईट इटी चालू आहे ना भाई. बघा इथं ड्रेसिंग बनवायची ड्रेसिंग. आता नाही नाही पण आली इथं पार्सल ऑर्डरला पावती भरणारच अजून. हा
तोंडा तोंडा
गाय तिथे जेवायला येतले. हे बघा, ए वन ए यो आमचा कल्लू आहे, फेमस आहे आमचं नाव फेमस आहे. टप्प्यान नाव आले आमच्या कल्लू आहे तो माहित ना.
ए टप्प्याचे कुठे भेटले का?
काही जेवायला असले ना जगली जाऊ शकतो आम्ही माहित ना. काही नानाने फुल वारले इथं बघू शकतो आम्ही.
वरती
अक्का हाजी गामणी ना टी शर्ट मागले, सफेद शर्ट आखी.
घाम निघले, घाम निघले. कोणी हात
हे बघा पॅन्ट बिन बाहेर मागून ठेवले. बाया पण जेवायला असले आता. यो जिलेबी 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 जिलेबी.
राहुल का नाही का राहुल का
राहुल
भूक लागले रे. म्हणतो जेवण ना वापस मी पण बसता.
काय भात?
ए या गावाच्या अगोदर जेवता नाही, गावाच्या अगोदर जेवताना माणसाई वाराला आऊस आहे ना आता. काही बाब्या बाब्या वारून आले बघा. गमच्या भाई गमच्या हेडल्या बाब्याला गमच्या. हे वारा बघ आता अजून बघा यार सकाळच्या चार वार, हे पाच सहावा वारा बसल, सहावा वाडा भाऊ. गाई ते दैसर भाष्य आहे ना बघा, तुम्ही बघू शकता मी.
बाईला सपोर्ट करा.
हे वारा बघायला मी इथं आमची इथं.
सपोर्ट करा.